सैनिक स्कूल परीक्षा 5 एप्रिल OMR या प्रकारे भरता येणार आहे. कशा प्रकारे OMR नक्की भरायची, OMR मध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत त्याची आपण काळजी घेतली पाहिजे, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. प्रश्नपत्रिका मुलांना कशा प्रकारे येणार आहे, मुलांना जे विषय येणार आहेत ते कोणत्या सिक्वेन्स मध्ये येणार आहेत, OMR भरताना आपण अजून काय काय काळजी घेऊ शकतो आणि ज्याच्यामध्ये अडचण येते मुलांना त्यासाठी मुलं काय करू शकतात. नमस्कार, मी मयूर कस्तुरे, आपण बघताय MSK sir हा आपला युट्यूब चॅनल, याच्यावरती आपण सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आणि मार्गदर्शन आणि लाईव्ह क्लासेस सुद्धा याच्यावरती आपले चालू असतात. तर आज आपण बघूया OMR कशा पद्धतीने भरायचे. ते आहे OMR सैनिक स्कूल क्लास 6 ला. ही जी OMR आहे या पद्धतीची OMR आपल्याला असणार आहे, सेम टू सेम OMR नसणार आहे, कारण हे 1 ते 2 वर्ष ही OMR आपण यूज करतोय ॲज अ डेमो OMR म्हणून. आता थोडाफार चेंज ह्याच्यामध्ये नॉर्मल झालेला असेल, परंतु सेम त्याच्यामध्ये दिसते आपल्याला नाव विद्यार्थ्याचं टाकायचंय. नाव टाकत असताना 2 लाईन दिलेले, तो कॅपिटल मध्ये आपल्याला हे नेम भरायचंय. स्कूल सैनिक स्कूल, आता हे स्कूल सैनिक स्कूल जे आहे अगोदर विद्यार्थ्यांना असायचं किंवा कुठलं सैनिक स्कूलला आपण फॉर्म भरलाय परीक्षा देणार आहे, ऍडमिट कार्ड मध्ये पण ते असायचं, पण ह्यावेळेस ऍडमिट कार्ड नाही, त्यामुळे हा मुद्दा याच्यामध्ये नसू शकतो. त्याच्यामध्ये आपला रोल नंबर, तर रोल नंबर टाकताना आपण रोल नंबर जो टाकलेला आहे तो व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. जो काही आपला रोल नंबर असेल 1 2 3 6 7 8 9 1 10 0, जो काय सगळा रोल नंबर बसलेला आहे तो बरोबर खाली गोल करायचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचा मध्ये गॅप नाही सोडायचा, म्हणजे मध्ये मध्ये जे आहे कोणत्याही व्हाईट नाही शिल्लक राहिलं पाहिजे. जो तुम्ही गोल करताय तो बाहेर आला थोडासा तरी चालू शकतो, पण आतमध्ये कोणतीही जागा रिकामी नाही पाहिजे. तो पूर्णपणे आपल्याला या पद्धतीने भरून घ्यायचं. तर सेम आपला एक्झाम जो सेंटर आहे तो एक्झाम सेंटर सुद्धा आपल्या जे ऍडमिट कार्ड आहे त्याच्यावरती आहे. तर ज्या गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत त्या ऑलरेडी आपला रोल नंबर विद्यार्थी त्या ठिकाणी दिलेला आहे, हा रोल नंबर आपण या ठिकाणी टाकणार आहे. रोल नंबर जो दिलेला आहे तो आपल्याला त्या ठिकाणी भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दिसते आपल्याला या ठिकाणी टेस्ट सेंटर कोड, म्हणजे जे सेंटर आहे विद्यार्थ्यांना त्या सेंटरचा कोड पण दिलेला आहे, या ठिकाणी हा कोड आहे. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला या ऍडमिट कार्डवरच्या त्याच्यावरती भरायच्या. तर अशा प्रकारे रोल नंबर हा ऍडमिट कार्डवर दिलेला आहे तो आपल्याला भरायचा आहे. एक्झाम सेंटर कोड त्या ठिकाणी दिलेला आहे तोच इथं भरायचा आहे. तो बरोबर ते जेवढ्या अंकीचा दिलेला आहे तेवढ्याच अंकीचा या ठिकाणी तुम्हाला जागा शिल्लक दिली असणार आहे. OMR त्या पद्धतीने तुम्हाला भरायचे आहे. त्याचबरोबर बुकलेट, क्वेश्चन बुकलेट कोड हा 7 अंकी बुकलेट कोड हा क्वेश्चन पेपर वरती मुलांना असणार आहे. तो लक्षात आले आपल्या की हॉल तिकीट वरती रोल नंबर आणि एक्झाम सेंटर आहे. आता क्वेश्चन बुकलेट कोड हा क्वेश्चन पेपर वरती असणार आहे. तर आपल्या समोर आहे गेल्या वर्षीचा पेपर जो ऍज it is मुलांना पेपर आला होता दिसते आपल्याला. त्याच्यामध्ये दिसते इथं टेस्ट बुकलेट कोड पण आहे. हा टेस्ट बुकलेट कोड आहे जो या वर्षी EFGH या प्रकारे त्यांनी दिलेला आहे आपल्याला. EFGH यापैकी असेल, हा गेल्या वर्षी C वगैरे होता. आणि या ठिकाणी दिसतो आपल्याला टेस्ट बुकलेट कोड या ठिकाणी दिसतो आपल्याला. हा सेट क्वेश्चन पेपर सेटचा कोड आहे, क्वेश्चन पेपर सेट कोड आहे EFGH. आणि या ठिकाणी टेस्ट बुकलेट नंबर जो आहे तो इथं आहे 709523. तो इथं आपल्याला हा टेस्ट बुकलेट कोड हा नंबर मध्ये क्वेश्चन पेपर वरती दिलेला आहे, तो आपल्याला OMR मध्ये भरायचा आहे. तो अशा प्रकारे क्वेश्चन पेपर वरती जो बुकलेट कोड आहे तो आपल्याला टाकायचा आहे. तो क्वेश्चन बुकलेट कोड टाकल्यानंतर आपल्याला पेपर सेट, जो पेपर सेट आहे त्याच्यामध्ये 4 सेट आहेत EFGH, तर त्यासाठी पण आपल्याला एक एक्स्ट्रा ऑप्शन या ठिकाणी असणार आहे. पेपर सेट कोणता असणार आहे आपला EFGH, ते ऑप्शन आपल्याला असणार आहे. तो याच्यामध्ये थोडं मॉडिफिकेशन OMR मध्ये असणार आहे. अशा प्रकारे जे सर्व माहिती आहे आपल्याला त्याच्यामध्ये roll number, exam centre number हे हॉल तिकीट वरती आहेत, क्वेश्चन बुकलेट कोड आणि पेपर सेटचा कोड, हा दोन गोष्टी आपल्याला क्वेश्चन पेपरवरती मिळणार आहे. तो लक्षात महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की जर आपल्याला समजा याच्यामध्ये काही चूक झाली विद्यार्थ्यांची तर यावेळेस आपल्याला OMR बदलून मिळणार नाही, असं स्पष्टपणे त्यांनी हॉल तिकीटवर दिलेलं आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये कुठेतरी शंका असेल किंवा कोणतं काय नंबर कुठं टाकायचं हे जर नाही समजलं, स्पष्टपणे आपल्याला इथं शिक्षक आहेत त्यांना आपण सांगायचं की हे कुठलं भरायचं काय भरायचं ते तुम्हाला हेल्प करणार आहे. तो विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारे ताण घेऊ नका, कारण ज्यावेळेस इथं विद्यार्थ्यांना गर्दी एक वर्ष वर्ष म्हणून तयारी केलेली आहे आणि बऱ्याच मुलांच्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा चुका आहेत अशा म्हणजे गडबडतात मुलं. मुलांचं वय बघितलं लहान, एवढी मोठी परीक्षा ते देतात, त्यावेळी गर्दी वगैरे, पालकांची गर्दी किंवा विद्यार्थ्यांची गर्दी पाहून विद्यार्थी घाबरलेले असतात. त्याच्यामुळं तिथं आतमध्ये गेल्यानंतर जर त्यांना ते काही काय समजलं नाही तर त्यांनी स्पष्टपणे विचारायचं. विद्यार्थ्यांनी घाबरू नका, स्पष्टपणे सांगा की आपल्याला हे गोष्ट काय करायची नाही समजलेलं. आणि पेपरच्या अगोदर जे हातामध्ये आल्यानंतर OMR कशी भरायची तर ते शिक्षक सांगत असतात. तो विद्यार्थ्यांना काही अडचण असू द्या, विद्यार्थ्यांनी डायरेक्ट इथं विचारा, कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका. तर ही आहे क्वेश्चन पेपर आणि क्वेश्चन पेपर दिसते आपल्याला विद्यार्थ्याला इथं टेस्ट बुकलेट कोड दिलेला आहे. त्याचबरोबर जो पेपर सेटचा कोड असतो, जो काही ABCD अगोदर होता EFG तो पण इथं दिलेला असतो. त्याचबरोबर त्यामध्ये दिले की विद्यार्थ्याचं नाव इथं विद्यार्थ्यांनी लिहायचे, म्हणजे क्वेश्चन पेपरवर पण विद्यार्थ्यांना माहिती अशा प्रकारे लिहायची असते, वर्ड्स मध्ये वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. यामध्ये शिक्षकांची सही आहे, विद्यार्थ्याची पण सही याच्यावरती आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्द्याकडे आपण आलोय, कारण मुलांना जो पेपर मिळणार आहे त्याच्यामध्ये इंग्लिश जे लँग्वेज सेक्शन आहे तो पहिल्यांदा असणार आहे. तो विद्यार्थ्यांनी पहिलं काम करायचं, हातामध्ये पेपर आल्यानंतर आपली लँग्वेज आपल्याला आली का हे चेक करायचं. मराठीचा विद्यार्थी त्याला मराठी लँग्वेज येणं महत्वाचं, इंग्लिशला इंग्लिश येणं, जर नसेल तर आपण बदलून घेऊ शकतो, ही पण काळजी मुलांना घ्यायची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलांना इंग्लिश जी काही लँग्वेज येणार आहे बाबा पहिल्यांदा, तो मुलांना सवय आहे बाबा कोणत्या प्रकारचे त्यांनी टेस्ट पेपर सोडवले आहेत, मग त्यांनी कोणत्या सिक्वेन्समध्ये पेपर सोडवायचा हा महत्वाचा विषय. तर मोस्टली मुलांनी जर 1 पासून शेवटपर्यंत सोडवलं तर त्याच्यामध्ये काही चुका होण्याची शक्यता कमी आहे. पण जर विद्यार्थ्यांनी मध्येच मॅथ्स सोडवायचा असेल आणि नंतर एखादा दुसरा सब्जेक्ट घ्यायचा असेल, अशा वेळेस गोल करताना काळजी घेणं गरजेचं आहे. जर त्यांची गोल करताना सिक्वेन्स चुकला अशा वेळेस तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये, ज्यांची त्यांची प्रॅक्टिस असेल तेच मुलं अशी करू शकतात, नाहीतर आपण सरळ 1 पासून शेवटपर्यंत हे प्रश्न सोडवले सगळ्यात योग्य आहे. तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले की एकतर चुका नाही करायच्या, जरी विद्यार्थ्यांना काही नाही समजलं शिक्षकांना डायरेक्ट विचारायचे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फक्त त्यामध्ये जो काय रोल नंबर आहे, त्याच्यानंतर त्याचा जो क्वेश्चन बुकलेट कोड आहे, त्यानंतर टेस्ट सेंटर नंबर जो आहे तो सगळं हॉल तिकीट वरती आहे आणि क्वेश्चन पेपरवरती आपला क्वेश्चन बुकलेट कोड आणि पेपर सेट कोड हे दोन कोड त्याच्यावरती आहेत. ह्या गोष्टी जरी नाही कळत शिक्षकांना विचारायचे, गोल करताना काळजी घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही वातावरण आहे, विद्यार्थ्यांनी काही घाबरायची गरज नाही. ते एक चांगल्या प्रकारची परीक्षा देत आहेत, त्यासाठी विद्यार्थ्यांनी वर्ष वर्ष काही 5-6 महिने 2-4 महिने जी काही तयारी केलेली असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना मयूर कोसरे स्पर्धा परीक्षा परिवाराकडून खूप शुभेच्छा. तर घाबरून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, जे जमल ते चांगल्या प्रकारे सोडवा, तुम्हाला पेपर खूप चांगल्या प्रकारे जाईल. आणि तुम्ही ही जी काही तयारी केली आहे तुम्हाला ह्या तयारीचा पुढच्या आयुष्यामध्ये 100% फायदा होणार आहे. तो नंबर लागणे पुढे काय होणे हे सगळ्या नंतरचा विषय, तो पेपर एकदम चांगल्या प्रकारे द्या. तर परीक्षेला जाताना आपण कोणकोणते डॉक्युमेंट घेऊ शकतो यासाठी स्पेशल व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे, तो आपण बघू शकता. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.